नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी लाभार्थी यादी जाहीर. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली असेल त्या शेतकऱ्यांनी आपली यादी कुठे बघायची आणि तत्पूर्वी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची आतापर्यंत सुद्धा ई पीक पाहणी झालेली नसेल त्या शेतकऱ्यांनी आता पुढे काय करायची, ही संपूर्ण माहिती A to Z आपण आज आता व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ही अत्यंत महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. म्हणजे ई पीक पाहणी लिस्ट 2024, ई पीक पाहणी लाभार्थी यादी खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी सर्वेक्षण ऑगस्टपासून मित्रांनो सुरू झालेलं होतं. आता मग शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्या शेतकऱ्यांनी आपले नाव कुठे बघायचं आणि लास्टची जी तारीख होती मित्रांनो ती होती 15 सप्टेंबर 2024 पर्यंत. शेतकरी स्तरावर पिकाची तपासणी करता येते मित्रांनो, हे तुम्ही तुमच्या हाताने ई पीक पाहणी करू शकता. जर मित्रांनो मुदत वाढली नाही तर 16 सप्टेंबरपासून म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे ते सर्व दस्तावेज हे तलाठी कार्यालयाकडे जातात. म्हणजे मग 16 सप्टेंबरपासून तलाठी स्तरावर ई पीक पाहणी सुरू होईल. तुम्ही तुमच्या स्वतःच्या शेतात ई पीक तपासणी करू शकता. कसे ई पीक करायचे आणि त्याचे फायदे काय, आणि जर आपण ई पीक पाहणी केली नाही तर आपल्याला का पीक विमा कसा मिळू शकत नाही, ही संपूर्ण माहिती आपण A to Z बघणार आहोत मित्रांनो. ई पीक तपासणीच्या नावाने सातबारा उतार्यावर शेतकरी वैयक्तिकरित्या शेतातील पिकाच्या स्थितीची नोंद करू शकतो मित्रांनो. महाराष्ट्र सरकार गेल्या 4 वर्षापासून हा पीक विमाची जो राबवत आहे मित्रांनो, हा उपक्रम राबवत आहे. त्याचप्रमाणे प्रथम तुम्हाला जर आता ई पीक पाहणी करायची मग त्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी मित्रांनो प्रथम तुम्हाला तुमच्या पिकाची नोंदणी करण्यासाठी ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करावे लागेल. हे करण्यासाठी आपल्याला आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन तेथे जाऊन मित्रांनो ई पीक पाहणी DCS मित्रांनो नाव शोधून घेऊ शकता तुम्ही. ई पीक पाहणी DCS शोधा. नंतर मित्रांनो ते आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करा. नंतर इन्स्टॉल झाल्याच्या नंतर काय करायचं आता आपण ते बघू. तर मित्रांनो ई पीक पाहणी तपासणी दरम्यान दिलेली माहिती 4 फायदे मिळण्यासाठी वापरली जाते. MSP, तुम्हाला तुमची उत्पादने किमान मूलभूत किंमत योजनेअंतर्गत विकायची असल्यास मित्रांनो ई पीक पाहणी हा डेटा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला जी आपली किंमत असते ना पिकाची, त्या किमतीमध्ये जर विकायचं असेल तर त्यासाठी ई पीक पाहणी अत्यंत महत्त्वाची असते. पीक कर्ज पडताळणीसाठी बघू शकता मित्रांनो, तुम्ही कर्जाप्रमाणेच पीक घेतले की नाही हे सुद्धा निर्धारित करण्यासाठी बँक हा डाटा तपासू शकते. म्हणजे तुम्ही कर्ज घेतलं कापूस किंवा सोयाबीनच्या भरोश्यावर आणि जर पिकात दुसरं टाकेलं असेल मित्रांनो तर हे तपासण्यासाठी सुद्धा ई पीक पाहणीचा डाटा अत्यंत महत्त्वाचा असतो. 100 पेक्षा जास्त बँक सध्या हा डाटा वापरत असतात. पीक विम्याचे फायदे मित्रांनो, जर तुमच्या पिकांचं जर काही नुकसान झालं तर ई पीक पाहणी जर आपण करेल असली तर आपण तक्रार करू शकतो. म्हणजे जर नुकसान झालं तर 72 घंट्याच्या आत तुम्ही तक्रार करून आपले जे विमा मित्रवला असतो मित्रांनो त्या विम्याचे पैसे घेऊ शकतात. म्हणजे जर सरकारने जो निर्धारित दर ठरवला असतो ती जे समजा अनुदान कपाससाठी जर बघितलं तर आपण 5000 रुपये हेक्टर अनुदान आहे तर त्याप्रमाणे आपल्याला ही मदत मिळत असते मित्रांनो. हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकताच केलेल्या घोषणेनंतर ई पीक पाहणीच्या अटी काढून टाकल्या जातील आणि अनुदानासाठी वितरण करताना मित्रांनो, 72 वर्षाच्या नोंदी विचारात घेतल्या जातील. त्यामुळे या अनुदानासाठी केवळ ई पीक तपासणीची अट रद्द करण्यात आलेली नाही मित्रांनो अजून बरं का. तथापि खराब पिकाची नोंद करण्यासाठी शेतकऱ्यांना पीक तपासणी करणे सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.